रामकृष्ण हरी. मी आता आपल्या कराडच्या घराच्या माळ्यावर आहे आणि माळ्यावर आपला हा माळ्याचा ही माळ्याची चौकट आहे. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. बघा, ही माळ्याची चौकट. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. ही माझ्या माळ्यावरचा ही गॅलरी आहे आणि या गॅलरीमध्ये मी बसतोय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.